बुद्धं नमामि. आज पौर्णिमा. पौर्णिमा निमित्तानं आपण एकत्र झालो आहोत. पौर्णिमेचं उपोसथ असतं. आज माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेच्या काही विशेष आहेत. माघ पौर्णिमेला 3-4 घटना घडलेल्या आहेत. मुख्य घटना म्हणजे या दिवशी बुद्धानं घोषणा केली होती की आजच्या 3 महिन्यानंतर वैशाख पौर्णिमे प्राण सोडणार. हे मुख्य उद्देश आहे. आणखी पण काही 2-3 घटना घडलेल्या त्या दिवशी. मुख्य म्हणजे हे. तर आपण पौर्णिमेचं विशेष काय असतं ते बघूया. उपोसथ. उपोसथ पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमी या दिवशी आपण उपोसथ होतो. महिन्याचे 4 दिवस, पौर्णिमा, चतुर्दशी आणि अष्टमी. अष्टमी 2 येतात महिन्यातून. तर ह्याच दिवशी उपोसथ का करायचं, इतर कोण्या दिवशी का नाही करायचं? इतर दिवशी केलं तरी काही चुकीचं नाही आहे. जर कोणाला या दिवशी पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमीच्या दिवशी शक्य नसेल, ऑफिस, नोकरी, त्यामुळं व्यापार काही कारणामुळे शक्य नसेल, तर जो दिवस आपल्याला अनुकूल आहे त्या दिवशी करा, कोणाही दिवशी करा, पण आठवड्यातून एक दिवस उपोषण करायचं, कोणाही दिवशी करा. पण या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी याच दिवशी उपोषण करायचं. ज्यांना या दिवशी शक्य नाही किंवा आठवण नाही, विसरलं, तर इतर कोण्या दिवशी करा, पण आठवण एक दिवस करायचं. तर ह्या दिवशीचं काय विशेष महत्त्व ते सांगतो. आधी उपोसथ म्हणजे काय ते समजून घेऊया. उपोसथ म्हणजे अरहंतांचं अनुकरण. अरहंत आयुष्यभर असं वागतात. निर्वाणिक अवस्था प्राप्त झाली, अरहंत अवस्था प्राप्त झाल्यापासून ते परिनिर्वाणापर्यंत ते असं वागतात. मी कमीत कमी एक दिवस रात्र 24 तास तरी त्यांचं अनुकरण करेन. भले मुंडन नाही केलं, गृहस्थ लोकांनी कपडे नाही बदलले, चिवर नाही घेतलं, भिक्षुणीचा वेश नाही घेतलं, तरी पण गृहस्थ वेशातच सकाळी विहार असेल जवळ तर विहारात जाऊन भिक्षूकडून सकाळी सूर्योदयाच्या वेळी सकाळी लवकर जाऊन भिक्षूकडून उपोसथ घ्यायचं, 8 शील घ्यायचं, उपोसथ व्रत घ्यायचं. आणि जवळ भिक्षू नसेल किंवा विहार नसेल तर आपणच घरात मूर्तीसमोर बसून आपण संकल्प करू शकतो, अधिष्ठान करू शकतो 24 तासासाठी उपोसथ. उपोसथ घेताना अगोदर बुद्ध धम्म संघाला शरण जायचं. बुद्धाचे गुण, नुसतं बुद्धं शरणं गच्छामि नाही, बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धाचे गुण, ते गुण धारण करणे आणि ते गुण धारण करण्याचा संकल्प करणे, गुण धारण करून त्यानुसार आचरण करण्याचा संकल्प करणे म्हणजे बुद्धवंदना. बुद्धवंदना म्हणजे काय? बुद्धाच्या गुणांना स्मरण करून ते गुण धारण करण्याचा संकल्प करणे म्हणजे बुद्धवंदना. धम्मवंदना म्हणजे धम्माच्या गुणांचं स्मरण करून ते गुण धारण करण्याचा संकल्प करणे म्हणजे धम्मवंदना. संघवंदना म्हणजे संघाच्या गुणांना स्मरण करून ते गुण धारण करण्याचा संकल्प करणे म्हणजे संघवंदना. बुद्धाचे 9 गुण, धम्माचे 6 गुण, संघाचे 9 गुण. ते गुण आपल्याला माहीत असलं पाहिजे. नुसतंच गाथा म्हणून काही होणार नाही. ते गुण माहीत असलं पाहिजे आणि त्या गुणाप्रती समर्पित आपण झालं पाहिजे.
हे रोज पौर्णिमेच्या दिवशी उपोषण ज्या दिवशी असेल, अष्टमी चतुर्दशी उपवासाच्या दिवशी भिक्षू असेल भिक्षू किंवा विहारासमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपण हे उपोषण बुद्ध धम्मसंघाला समर्पित व्हायचं, बुद्ध धम्मसंघाच्या गुणांना समर्पित करून समर्पित व्हायचं आपण. आणि या दिवशी अरहंतांच्या अनुकरण करायचा संकल्प करायचा. 5 शील इतर दिवशी आपण पालन करतो महिन्याचे बाकीचे 26 दिवस, पण पौर्णिमेच्या दिवशी 8 शील आणि इतर 4 नियम जे मग सांगितलं. हत्या स्वतः करायचं नाही, इतरांना हत्या करायला आदेश द्यायचा नाही, कोणी हत्या करतं तर समर्थन करायचं नाही, त्याच्या विरुद्ध स्वतः प्राणीमात्रावर दया करायचं, इतरांना प्राण्यावर दया करण्यासाठी प्रोत्साहित करायचं, कोणी प्राणीमात्रावर दया करत असेल त्याचं समर्थन करायचं. तसंच दुसरं शील चोरी, प्रत्येक शील 6 प्रकारे. चोरी स्वतः करायचं नाही, इतरांना चोरी करायला आदेश द्यायचा नाही, कोणी चोरी केलं त्याचं समर्थन करायचं नाही, त्याच्या विरुद्ध स्वतः दान द्यायचं, इतरांना दानासाठी प्रोत्साहित करायचं, कोणी दान दिलं तर त्याचं समर्थन करायचं. प्रत्येक शील 6 प्रकारे. तिसरं ब्रह्मचर्य पालन करायचं. 5 शिलापैकी महिन्याचे 26 दिवस 5 शील पालन करायचं, म्हणजे त्या दिवशी व्यभिचार नाही करायचं, पती पत्नी एकत्र येऊ शकतात. पण उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायचं. का बरं? कारण उपवासाच्या दिवशी आपल्याला अरहंताचं अनुकरण करायचं, 24 तास साधना करायची. उपवासाच्या दिवशी सायंकाळी जेवण करू नका म्हणतात. का करू नका म्हणतात? कारण रात्री झोप नाही आली पाहिजे. समजा कोणी मुलगा संध्याकाळी म्हणाला की मी नाही जेवण करणार, मी नाही जेवण करत, तर आई काय म्हणते? एवढ्या आई आहेत नाही तर काय म्हणते आई? तिच्या मागच लागते, अरे जेवण कर, जेवण कर, अरे जेवला नाही तर तुला झोप कशी येणार, काहीतरी खा म्हणजे झोप येईल, काहीतरी खा म्हणजे झोप येईल, असंच म्हणते ना आई. काय खा म्हणजे झोप येईल, है ना, काहीतरी खा म्हणजे झोप येईल, काही खाल्लं नाही तर तुला झोप कशी येणार असं म्हणते ना आई. म्हणजे खाल्लं तर झोप येते आणि झोप आलं तर काय, तर साधनेमध्ये खंड पडला. उपवासाच्या दिवशी 24 तास साधना करायचं, 24 तास. संध्याकाळी जर जेवण केलं तर झोप येईल, म्हणून संध्याकाळी जेवण करायचं नाही. सहावा नियम विकार भोजना वेरमणी. त्यानंतर उच्चासयना महाशयना वेरमणी, उंच आरामदायक शयनासनावर शयन करायचं नाही, ज्याला लक्झरियस बेड म्हणतात त्याच्यावर शयन करायचं, झोपायचं नाही. संध्याकाळी मस्त जेवण केलं पोटभर आणि मस्त आरामदायक शयनासनावर शयन केलं, झोपलं तर काय होणार, गाढ झोप लागेल ना. त्यामुळं आरामदायक बेडवर झोपायचं नाही. खाली दरी अंथरून झोपा, पलंगावर पण झोपू शकता, पण पलंग प्लेन असला पाहिजे. जसं जमिनीवर जसं प्लेन आहे ना तसं पलंग प्लेन असला पाहिजे. म्हणजे संध्याकाळी जेवण करायचं नाही आणि आरामदायक अंथरुणावर झोपायचं नाही, म्हणजे झोप नाही आला पाहिजे, रात्रभर साधना चालू असलं पाहिजे म्हणून. त्याचप्रमाणे नच्च गीत वादित, नच्च म्हणजे नाच, गीत म्हणजे गाणी, वादित म्हणजे वादन, विसुक दर्शन, विसुक म्हणजे अश्लील, अश्लील दर्शन, दर्शन म्हणजे दर्शन वगैरे वगैरे, माला गंध विलेपन म्हणजे मेकअप करणं, साज शृंगार करणं, दागिने परिधान करणं, हे नाही करायचं. का? पुन्हा साधन खंड पडला ना, आरशासमोर उभा टाकून मी किती सुंदर, मी किती सुंदर, खंड पडला ना साधनेमध्ये. आणि महिलाच नाही, पुरुषसुद्धा, यंगस्टर तरुण मुलंसुद्धा आरशासमोर किती वेळ करतात, मुलंसुद्धा पुरुषसुद्धा.
अरे काय सुंदर सगळं घाणीनं भरलेलं आहे, वरून खालीपर्यंत घाणच घाण भरलेलं आहे. काही सुंदर आहे का याच्यामध्ये? शरीराचे 9 दरवाजे, डोळ्यातून काही सुंदर निघते का? कानातून काही सुंदर निघते का? नाकातून काही सुंदर निघते का? तोंडातून काही सुंदर निघते का? कुठून काही निघते का सुंदर? घाण घाण आहे तर घाणच निघेल ना, सगळं वरून काय घाणच घाण आहे. तर नाच गाणे, साज शृंगार, अश्लीलता, दागिने वगैरे पण साधनेत खंड पडला ना, म्हणून साधनेमध्ये खंड नाही पडला पाहिजे. म्हणून त्या दिवशी नाच गाणे नाही, विशुद्ध असणं, अश्लीलता नाही, नाच गाणे नाही, मनोरंजन नाही, साज शृंगार नाही, दागिने परिधान करायचे नाही, काहीच नाही त्या दिवशी. साधनेत खंड नाही पडला पाहिजे म्हणून. आणि अब्रह्मचर्य वेरमणी तिसरं शील. इतर दिवशी कामेशो मिचारा वेरमणी, पती पत्नी एकत्र येऊ शकतात, या दिवशी ब्रह्मचर्य पालन करा. कारण पती पत्नी जरी एकत्र आलं तर वासना जागलीच ना, आणि वासना जागली म्हणजे साधन म्हणजे खंड पडला, साधन खंड पडला, म्हणून त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा, पती पत्नी सुद्धा वेगळं राहायचं. हे 8 शील असं पालन करायचं असतं. हे 8 शील, हत्या नाही करायचं, चोरी नाही करायचं, ब्रह्मचर्य पालन करायचं, खोटं नाही बोलायचं, नशा नाही करायचं, दुपारच्या जेवण करायचं नाही. पण 5 प्रकारच्या लोकांना सायंकाळी आहार घ्यायची परवानगी आहे. आजारी, म्हातारे, गर्भवती, लहान मुलं, हे चौघं यांना परवानगी आहे संध्याकाळी. कारण त्यांचे शारीरिक समस्यामुळे आहार, आजारी आहे, म्हातारे, गर्भवती त्यांना आणि छोटे बच्चे उपाशी नाही राहू शकत, त्यांना आहार ठीक आहे. आणि एखादा व्यक्ती तरुण आहे, तंदुरुस्त आहे, पैलवान आहे, तरीसुद्धा सकाळपासून उपाशी आहे किंवा कालपासून उपाशी आहे, काही कारणामुळे त्याला भोजन नाही मिळालं तर त्यालासुद्धा उपवासाच्या दिवशी संध्याकाळी आहार घ्यायची परवानगी आहे. आजारी, म्हातारे, गर्भवती, लहान मुलं आणि उपाशी. पण किती आहार घ्यायचं? अर्धा पोट किंवा अर्ध्यापेक्षाही कमी, पोटभर नाही, अर्ध किंवा अर्ध्यापेक्षा कमी घ्यायचं, साधना चालू ठेवायची. तर या 5 लोकांना सायंकाळी आहार घेण्याची परवानगी आहे. बाकी लोकांनी संध्याकाळी काही खायचं नाही. दुपारचे मध्यान्हाच्या अगोदर जेवण करायचं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत काही खायचं नाही. इतर लोकांनी जे निरोगी आहेत त्यांनी काही खायचं नाही, निरोगी आहेत, मोठे आहेत, तरुण आहेत, त्यांनी काहीच खायचं नाही. पण संध्याकाळी पाणी पिऊ शकता, गूळ पाणी, लिंबू पाणी, अद्रक पाणी, मध पाणी हे घेऊ शकता, तूप खाऊ शकता. पण तूप आणि मध एकत्र नाही घ्यायचं, दोन्हीपैकी एक कोणते. गुळाचं पाणी घेऊ शकता, फळाचा रस घेऊ शकता, हे वगैरे घेऊ शकता. आणि हे 5 लोक जे सांगितले त्यांनी आहार घेऊ शकतात, ताक वगैरे घेऊ शकतात, लिक्विड घेऊ शकतात. उपवासाला फळाचा रस चालतो. हे 6वा नियम. 7वा नियम, नाच गाणे, अश्लीलता, मनोरंजन, दागिने परिधान करणं, सुशोभित करणं, मेकअप वगैरे हे नाही करायचं. 8वा नियम, उंच आरामदायक शयनासनावर शयन करायचं नाही. हे 8 तुम्हाला माहिती. उपवास 24 तास साधना करायचं असतं. म्हणून उपवासाच्या दिवशी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी एक दिवसीय विपश्यना शिबिरामध्ये सहभागी व्हायचं. One day Vipassana meditation course, ते 6 तासाचं असतं वन डे विपश्यना शिबिर. शक्य असेल तर 5 ते 6 तास बसून शिबिरात सहभागी व्हा, नाही शक्य तर घरीच 5 ते 6 तास बसून ध्यान करा आणि बाकीचे 18-19 तास खाते पिते, उठते बैठते, चलते फिरते, सोते जागते, नहाते धोते, हर अवस्था में. गाढ झोपेमध्ये पण साधना चालू होती. साधनेमध्ये खूप प्रगती केल्यानंतर एक अवस्था येते, गाढ झोपेची साधना चालू असते, बेहोशीमध्ये पण साधना चालू असते.
समजा सामान्य कोण्या व्यक्तीचं ऑपरेशन करायचं असेल, ऑपरेशन थिएटरमध्ये गेलं, डॉक्टर काय करतो, बेहोशीचं इंजेक्शन देतो, पेशंट बेशुद्ध होतो, मग ऑपरेशन. किती ताकदवान असो, पैलवान, मजबूत ताकदवान असो, बेहोशीचं इंजेक्शन दिलं की तो बेशुद्ध होतो. आणि कोणी 1 तास, कोणी 2 तास, तर कोणी अनेक तास बेहोशीचा असर असतो त्याच्यामध्ये. पण या विपश्यना मेडिटेशनमध्ये 1% जरी कोणी परिपक्व झाला असेल, मग तो किती दुर्बल असो, जास्त दुर्बल असतो तर ऑपरेशन करू शकत नाही डॉक्टर, पण ऑपरेशन करू शकतो एवढी शारीरिक शरीर आहे, शरीर तसं आहे. एका इंजेक्शन तो बेशुद्ध होत नाही, दुर्बल असतो तरी 2 इंजेक्शन द्यावं लागतं त्याला, त्यामुळे तो बेशुद्ध होतो. तरी पण अर्ध्या तासाच्या आत शुद्धीवर येतो, तुरंत शुद्धीवर येतो. कारण बेहोश झाला तरी आतमध्ये साधना चालूच असते त्याची. याचे पुरावे तुम्हाला माहीत असतील, आता पण माझ्याकडे पुरावा आहे. तर रात रात दिन साधना, नववा नियम 800 झाला, नववा नियम दिवसभर साधना, रात्रंदिवस 24 तास, रत्तींदिय मतन देतो संपजन्यं न रिंचती, नववा नियम. दहावा नियम धम्म श्रवण धम्म पठण. 11वा नियम मंगलमैत्री आणि 12वा नियम दान, धम्मक्षेत्रामध्ये दान. हे 12 नियमांचं पालन केलं त्याला उपोसथ म्हणतात. एकच पालन केलं, दोनच पालन केलं, आम्ही उपवास केले नाही झाले. हे 12 नियम पालन केलं. आणि उपोसथाचा उद्देश काय असला पाहिजे? साधनेत प्रगती. कुणीही गृहस्थ गृहिणी धम्म अभ्यासासाठी साधनेसाठी तेवढा वेळ देऊ शकत नाही जेवढा एक भिक्षू किंवा भिक्षुणी देऊ शकतो. भिक्षू भिक्षूला काही कामं नाही, जिम्मेदारी नाही, परिवार नाही, नोकरी व्यापार उद्योग काही नाही, त्यामुळे तो जास्त वेळ अभ्यास करू शकतो, साधना करू शकतो. पण गृहस्थ गृहिणींना खूप जिम्मेदारी आहे, मुलाबाळांचं भरणपोषण करायचं आहे, नोकरी आहे, व्यापार आहे, उद्योग आहे, सर्व्हिस आहे, परिवाराची जिम्मेदारी आहे, काम धंदा नोकरी व्यापार आहे, त्यामुळं त्याचा पुष्कळ वेळ तिकडे जातो. तर कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी, आठवड्यातून एक दिवस तरी उपवास करायचं, या 12 नियमाचं पालन करायचं, अशा प्रकारे उपवास करायचं. समजलं उपवास कसं करायचं, का करायचं आणि ते याच दिवशी का करायचं? तर या दिवशी त्याला कारण आहे, निसर्गाचा नियम आहे. जसं तुम्हाला माहीत असेल, पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला भरती येते, अमावास्येच्या आदल्या सायंकाळी समुद्राला आहुटी लागते, माहीत असेल तुम्हाला, निसर्गाचा नियम आहे. आणखी तुम्ही ऐकलं असाल कोणाकडून, नागपूरमध्ये सुद्धा अनेक लोक असे आहेत, नागपूरच्या बाहेर सुद्धा आहेत, तुम्ही ऐकलं असाल कोणाकडून की पौर्णिमा अमावस्या आले की अमुक व्यक्ती आजारी पडतो आणि दुसऱ्या दिवशी आपोआप बरी होतो, डॉक्टरकडे त्याची गरज नाही, औषधाची गरज नाही, काही गरज नाही. पौर्णिमा अमावस्या आली की तो आपोआप आजारी पडतो आणि दुसऱ्या दिवशी आपोआप बरा होतो. तुम्हाला माहीत असेल, ऐकलं असताल, असं अशा व्यक्तीला पाहिलं असताल. आमच्याकडे तर पुष्कळ जण येतात, भंतेजी हा पौर्णिमा अमावस्या आली की आजारीच पडतो, काय कारण असेल? तर त्या दिवशी आपल्या चित्ताचा स्वभाव बलवान असतो. तुमच्या चित्ताचा जे काही स्वभाव असेल, कुणाचा क्रोध बलवान असतो, गुस्सा, कुणाचा लोभ, कुणाचा अहंकार, कुणाचा कामवासना, कुणाची भीती, कुणाचं काय, कुणाचं काय, कुणाची श्रद्धा, कुणाचं प्रेम, कुणाचं काय, कुणाचं काय, कोणते जे चित्ताचा जो स्वभाव असतो इतर दिवसापेक्षा अष्टमीच्या दिवशी जास्त बलवान असतो, अष्टमीपेक्षा चतुर्दशीला जास्त बलवान असतो आणि चतुर्दशीपेक्षा पौर्णिमेला जास्त बलवान असतो. समजा एखादी मनाविरुद्ध घटना घडली आणि तुम्हाला क्रोध आला, तीच घटना जर अष्टमीच्या दिवशी घडली तर जास्त क्रोध येईल. तुम्ही स्वतःला तपासा किंवा तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या परिजनांना तपासा. इतर एका दिवस मनाविरुद्ध घटना घडली, इतर दिवशी तुम्हाला क्रोध आला, तीच घटना अष्टमीला घडली तर जास्त क्रोध येणार. तीच घटना चतुर्दशीला घडली, चतुर्दशीला तर जास्त क्रोध येणार. पौर्णिमेला घडली तर आणखी जास्त क्रोध येणार. तसंच लोभ असो, अहंकार असो, ईर्ष्या असो, द्वेष असो, दुर्भावना असो, मत्सर असो, वासना असो, जे काही असो, इतर दिवसापेक्षा अष्टमीला जास्त, अष्टमीपेक्षा चतुर्दशीला जास्त आणि त्यापेक्षा पौर्णिमेला जास्त. या दिवशी आपला चित्त जास्त बलवान असतो, म्हणून या दिवशी ब्रह्मचर्य पालन करा आणि उपवास करायला सांगितलं बुद्धांनी. कारण आतमध्ये विकार तर भरलेले आहेतच, जोपर्यंत निर्वाण प्राप्त होत नाही राग, द्वेष, क्रोध, लोभ, अहंकार, वासना, ईर्ष्या, मत्सर भरलेलेच आहेत आपल्यामध्ये. आणि या दिवशी जर आपण राग द्वेषाचे कामं करू लागलो तर आधीच राग द्वेष या आतमध्ये भरलेलं, तर आणखी खत पाणी घालतो. या दिवशी जास्त खत पाणी मिळतं ते आणखी जास्त प्रगती होते, त्याच्यावर आणखी जास्त वाढ होते राग, द्वेष, क्रोध, लोभ. म्हणून या दिवशी ब्रह्मचर्य पालन करा, उपवास करा. आपले जे विकार आहेत, रोग, द्वेष, क्रोध, अहंकार, वासना वगैरे, याला खत पाणी भेटू नये. या दिवशी चित्त खूप बलवान आहे, या दिवशी भेटली तर आणखी वाढेल, म्हणून या दिवशी उपवास करा. चतुर्दशीला आणखी जास्त बलवान आहे, पौर्णिमेला आणखी जास्त बलवान आहे, म्हणून या दिवशी उपवास करा. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, या दिवशी चित्त बलवान असतो ना, म्हणून या दिवशी धम्मकार्य करा. या दिवशी श्रद्धा उत्पन्न करायचं आणि श्रद्धा वाढवायचं काम करा, साधना करा, धम्मश्रवण धम्मपठण करा, विहारात जा, मंगलमैत्री करा, धम्मश्रवण धम्मपठण करा, दान करा. या दिवशी हे कामं करा, म्हणजे आपलं चित्त बलवान आहे ना, म्हणजे ह्या कामाला खत पाणी भेटेल. श्रद्धेचे काम करा, श्रद्धेला खत पाणी भेटेल, श्रद्धा वाढेल. मैत्रीला खत पाणी घाला, मैत्री वाढेल. या दिवशी चित्त बलवान असतो, यामुळे सत्कर्म करा, या दिवशी सत्कर्म वाढेल. एक काम. आणखी एक, इतर दिवशी जे काही तुम्ही कर्म करता, सत्कर्म असो का दुष्कर्म असो, त्यापेक्षा जास्त फळ भेटतं अष्टमी, त्यापेक्षा जास्त फळ भेटतं चतुर्दशी, त्यापेक्षा जास्त फळ भेटतं पौर्णिमेला. समजा इतर दिवशी कोणीतरी व्यक्तीने चोरी केली इतर दिवशी, तर जेवढा दोष त्याला लागेल, पाप लागेल, त्यापेक्षा जास्त पाप लागेल चतुर्दशी अष्टमीला चोरी केली तर, त्यापेक्षा जास्त पाप लागेल चतुर्दशीला चोरी केली तर, त्यापेक्षा जास्त पाप लागेल पौर्णिमेच्या दिवशी चोरी केलं तर. त्याचप्रमाणे पुण्यसुद्धा, कोणतेही पुण्यकर्म केलं, कोणतेही धम्मकार्य केलं, दान केलं, शीलपालन केलं, कोणतेही शीलपालन असो, ध्यान साधना असो, मंगलमैत्री असो का दान असो, समजा एखादी दानपेटी आहे, कुठलंही सत्कर्म, आज हे सत्कर्म केलं, इतर दिवशी समजा या दानपेटीमध्ये एखाद्या विहारात तुम्ही 1 रुपये टाकलात, इतर दिवशी 1 रुपये टाकून जेवढं पुण्य त्यापेक्षा अनेक पटीने जास्त पुण्य मिळेल अष्टमीच्या दिवशी 1च रुपये टाकलं तर. इतर दिवसापेक्षा जास्त पुण्य अष्टमी, त्यापेक्षा अनेक पटीने जास्त पुण्य मिळेल चतुर्दशीच्या दिवशी तेच सत्कर्म केलं तर, त्यापेक्षा जास्त पुण्य मिळेल पौर्णिमेच्या दिवशी. या दिवशी पौर्णिमेला चित्त खूप जास्त बलवान आहे ना, त्यामुळे तुमच्या श्रद्धेला, तुमच्या मनात जे काही विचार आहे, श्रद्धा आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, धम्माप्रती आदर आहे, जे काही असेल ते तर आणखी जास्त खत पाणी भेटेल, ते वाढेल. म्हणून या दिवशी उपवास करायला सांगितलं. एक हे दुसरं. आणखी एक कारण, अष्टमीच्या दिवशी देवतांचे दूत संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करतात. तुम्ही भिक्षू लोकांना ऐकला असताल की आशीर्वाद गाथा म्हणताना सभ्ये देवा अनुमोदंतो म्हणतात, तर सभ्ये देवता अनुमोदन करू. तर अष्टमीच्या दिवशी देवतांचे दूत संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करतात आणि जे जे लोक उपोसथ करत आहेत, धम्मकार्य करत आहेत, आई वडिलांचे भिक्षूंची सेवा करत आहेत, दान करत आहेत, कोणते धम्मकार्य करत आहेत त्यांचे ते अनुमोदन करतात. चतुर्दशीच्या दिवशी देवतांचे पुत्र पृथ्वीचं निरीक्षण करतात आणि जे जे लोक उपोषण करत आहेत त्यांचं अनुमोदन करतात. आणि पौर्णिमेच्या दिवशी देवता स्वतः संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करतात आणि जे जे लोक उपोषण करत आहेत त्यांचं ते अनुमोदन करतात. तर हे आहे उपोषणाचं कारण. तर उपोषण कशासाठी करायचं? निर्वाण प्राप्तीसाठी. 12ही महिने आयुष्यभर प्रयत्न करत राहायला पाहिजे. पण ग्रस्त जास्त वेळ देऊ शकत नाही. भिक्षू काय जास्त नेहमी रोजही करू शकतो अभ्यास, पण ग्रस्तांना खूप जिम्मेदारी असतं. म्हणून कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी मी अरहंतांचं अनुकरण करेन. अरहंत आयुष्यभर हत्या करत नाही, मी कमीत कमी एक दिवस तरी. अरहंत आयुष्यभर चोरी करत नाही, एक दिवस तरी. आयुष्यभर ब्रह्मचर्य पालन करतो, एक दिवस तरी. अरहंत आयुष्यभर खोटं बोलत नाही, मी कमीत कमी एक दिवस तरी. अरहंत आयुष्यभर नशा करत नाही, मी एक दिवस तरी. अरहंत आयुष्यभर एका आहारी राहतो, एकदाच आहार घेऊन आपण मी महिन्या आठवड्यातून एकदा तरी सकाळ दिवस नाश्त्याची परवानगी दिली. बुद्ध एकदाच आहार घेत होते, 24 तासातून एकदाच आहार घेत होते बुद्ध. पण ज्या ज्या भिक्षूंना एकदा आहार करून नाही जमत त्यांना सकाळी पण आहार घ्यायची परवानगी दिली. सकाळी नाश्ता सूर्योदयाच्या वेळेस आणि मध्यान्हाच्या अगोदर भोजन, एवढी परवानगी दिली. ज्यांना दोन वेळा भोजन पुरत नाही, आणखी भोजन पाहिजे, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यांना संध्याकाळी लिक्विड फळाचा रस वगैरे घ्यायची परवानगी दिलेली. तर अरहंत आयुष्यभर एकाहारी राहतात, मी कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी एकाहारी राहील असा संकल्प करायचा. पण आवश्यकता आली तर सकाळचा नाश्ता घेऊ शकता, 11 वाजता भोजन घेऊ शकता आणि संध्याकाळी जसं सांगितलं आता तसं. त्यानंतर आयुष्यभर नच्च गीता वादिता वेरमणी वगैरे राहतात. मी आठवड्यातून कमीत कमी एक दिवस तरी नाच गाणे, अश्लीलता, शृंगार, मेकअप, दागिनेपासून अलिप्त राहील. अरहंत लोक आयुष्यभर उच्चासयन महाशयनापासून अलिप्त राहतात, आरामदायक शयनासनापासून अलिप्त राहतात. मी आठवड्यातून एक दिवस तरी. अरहंत आयुष्यभर सारखं साधनामध्ये राहत राहतात, मी आठवड्यातून एक दिवस तरी साधनेमध्ये राहत राहील. आयुष्यभर अरहंत लोक धम्ममय राहतात, मी कमीत कमी एक दिवस तरी माझा धम्ममय जाईल, धम्मश्रवण, धम्मपठण, धम्मामध्ये राहील असं. त्यानंतर आयुष्यभर मंगलमैत्री करतात अरहंत लोक, मी आठवड्यातून एक दिवस तरी दिवसभर मंगलमैत्री करत राहील. आणि ते तर धम्मदान करतात. गृहस्थ लोक डायरेक्ट धम्मदान नाही, पण धम्माच्या क्षेत्रात जे काही दान देते ते धम्मदान आहे. जसं काही दिवसापूर्वी तुम्हाला प्रवचन दिलं, धम्माच्या क्षेत्रात जे काही दान देतात ते सगळं धम्मदानाचे. तर हे 12ही नियम अरहंत आयुष्यभर करतात, मी आठवड्यातून एक दिवस तरी करेन आणि उद्देश निर्वाण प्राप्ती. नीट लक्षात ठेवा, हे 12 नियम पालन केलं तरच उपवास होते. आज काय केलं, आम्ही उपास करतो उपास करतो म्हणतात, काय केलं उपास? दिवसभर उपाशी राहिला, संध्याकाळी खाल्लं.
कुणी कोणी 12च्या जेवण केलं पण असं काही नाही खात, पण ब्रह्मचर्य पालन केलं, दोनच नियम, बाकी उपवास. अरे नाही, या 12 नियमचं पालन केलं निर्वाण प्राप्तीसाठी दिवसभर 24 तास साधना, साधनेमध्ये प्रगती, साधनेमध्ये अडथळा येऊ नये म्हणून 8 शील. 5 शील तर आयुष्यभरासाठी आहेत आणि हे जे 8 शील आहेत साधनेमध्ये प्रगतीसाठी. 8 शील कशासाठी? साधनेत प्रगतीसाठी. 5 शील तर आयुष्यभर. तर हे जे ऐकून घेतलं तुम्ही हे अशा प्रकारे लक्षात ठेवा, संपूर्ण विसरू नका. आणि रेकॉर्डिंग तुम्ही तुमच्या पेनड्राईव्हमध्ये, लॅपटॉपमध्ये, मेमरी कार्डमध्ये सेव्ह करून ठेवा आणि असं साधना करा. आठवड्यातून एक दिवस पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमीच्या दिवशी. आणि जर कधी पौर्णिमा 2 दिवस आला तर काही लोक विचारतात, पण जी पौर्णिमा 2 दिवस आला काय करावं, कोण्या दिवशी करावं उपवास? अरे दोन्ही दिवस करा ना, बिघडलं कुठे? दोन्ही दिवस करा. अष्टमी दोन्ही दिवस करा, दोन्ही दिवस करा ना, काय बिघडलं कुठे? दोन्ही दिवस करा, काय बिघडलं? असं करायचं. किंवा नाही शक्य तर तुम्हाला जो दिवस अनुकूल आहे त्या दिवशी करा. आणि पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमीच्या दिवशी नोकरी, व्यापारामुळे काही करणं शक्य नसेल, प्रवासामुळे, आजारपणामुळे, काही कारणामुळे लक्षात नाही, विसरलो, तर तुम्हाला जो दिवस अनुकूल आहे त्या दिवशी करा. पण ह्या 3 दिवसाचं पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमी, अष्टमी महिन्यात 2 येतात म्हणजे 4 उपवास आहेत, या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. बुद्धं नमामि.
साधू, साधू, साधू.